करने राज्या सांग ना नरेंद्र नमस्कार आवाज जनतेचा ठोक जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे महायुतीने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते पण सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची घोर निराशा केलेली आहे शेतकऱ्यांमधून संतप्त भावना उमटत आहेत शेतकरी सुपरस्टार अशी ओळख असलेले शेतकरी नेते सुदर्शन जाधव यांनी कर्जमाफीवर गीत गाऊन शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि हे गीत महाराष्ट्रामध्ये प्रचंड व्हायरल होत आहे अशा नवीन नवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कर्जमाफ होण्यासाठी हे गीत जास्तीत जास्त व्हायरल करायला विसरू नका <laughs> बदलनार है शिश करने बोल वो स्वर्ग तिल राजा इंद्र तू संग देवेंद्र तू संग नरेंद्र तू सांग ना देवडून दिले होते आम्ही एकजुटीने तुम्हा भले कराल हैस होती हांना शेतकऱ्यांना अरे हसतील हजार कामे तुमच्या पाठीमागे जरी रे गेला गाड करी तुम्ही फक्त रोड करी रे शेत तू सांग ना नरेंद्र तू सांग ना देवेंद्र हे गीत आधी मी दोन शब्द बोलणार आहे मला हे या ठिकाणी शेतकरी सुपरस्टार म्हणून माझं बॅनर लावलं आणि मला बरेच शेतकरी आता शेतकरी सुपरस्टार म्हणतात पण मी तुम्हाला सांगू इच्छितो मी शेतकऱ्यावर एक शैल बोलतो ना शाहरुख ना अमिताभ ना बॉलिवूड हॉलिवूड का कोई स्टार है ना शाहरुख ना अमिताभ ना बॉलिवूड में कोई स्टार है और मेरे देशवासी रात दिन वाला कर ही अनाज है या ठिकाणी उपस्थित असलेला प्रत्येक शेतकरी सुपरस्टार शेतकरी सुपरस्टार असल्याचे हजारो कारणे आहे मी काही सांगतो जर श्रीमंताच्या घरी भजन भोजन असलं जर श्रीमंताच्या घरी लग्न असलं तर शंभर बेक्षा माणसं त्या ठिकाणी इन्व्हाइट केले जात नाही या उलट आपल्या शेतकऱ्याच्या घरी जर निमित्त भोजन असलं तर घर पिछे आमंत्रण असतं म्हणून शेतकरी सुपरस्टार आहे एका माणसाला तीन आवडती एक आय एस एक शेतकरी आहे तर आय एस आणि च्या बापाला जगवण्याची ताकद फक्त शेतकऱ्यात आहे सरकारच्या बाबाची ताकद नाही सरकारच्या बापाची अवकत नाही की आपल्या कर्मचाऱ्याच्या पगारी दर महिन्याला करतील परंतु आमचा शेतकरी बायकोच मंगळसूत्र गहाण ठेवून सरदाराला ऍडव्हान्स पेमेंट करतो म्हणून शेतकरी आहे आमच्या शेतकऱ्याच्या अंगात चांगले कपडे नाही पायात चप्पल नाही बायकोच्या डोक्याला तेल नाही शाळेत नाही तरी आमचा शेतकरी भीत नाही घाबरत नाही कसत नाही मरत नाही तर आमचा शेतकरी सुपरस्टार कधी माहित बाजारला गेल्यानंतर मजुराची मजुरी दिल्यानंतर अनेक दुकानदारांच्या दारी असह्य बसून ज्या वेळेस त्याची थैली ज्या वेळेस त्याची पिवसी बाजारावर घरी कमी जाते त्यावेळेस त्याच्या मनात विचार येतो की माझ्या आई मी मेडिकल घेऊ शकलो नाही माझ्या चिमुकल्यासाठी मी खाऊ घेऊ शकलो नाही माझ्या धर्म संपत्तीने सा सांगितलेल्या गोष्टी वस्तू मी घेऊ शकलो नाही आणि या सगळ्या गोष्टीचा विचार येऊन त्याच्या पोटात आगीचा गोळा उठतो आणि एका झाडाला लटकून तो त्याची जीवन यात्रा संपवतो आणि त्या ठिकाणी आमचा शेतकरी खसतो आणि याला कारणीभूत आहेत फक्त राजकारणी या सगळ्या योजना ज्याच्यात पैसे खाता येतील त्या राबवतात पण शेतकऱ्याची कर्जमाफी कशामुळे करत नाहीत तर त्याच कारण आहे की एक खट्ट्या एक रकमी रक्कम त्यांना रिझर्व्ह बँकेला बँकांना द्यावी लागते आणि त्याच्यात काही खाता येत नाही म्हणून नाहीतर तर बाकीच एखादं काम ठेवून यांनी शेतकरी कर्जमाफी करायला पाहिजे यापुढे पुढचं गीत मी गातो आणि हे गीत आपलं अधिवेशनात पोचून आपल्याला कर्जमाफी झालीच पाहिजे तुमचा आक्रोश त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो हम्म मी बनल किती लाडक्या बहिणीची गरज कशी भासली शेतकरी रोज फाशी घेतो लाज नाही का वाटली निवडणुकीत लाडक्या बहिणीची गरज कशी भासली शेतकरी रोज फाशी घेतो लाज नाही क वाटली कर्ज माफी कधी करणार केंद्र आणि राज्य कर्ज माफी कधी करणार राज्य आणि केंद्र तू सांग ना नरेंद्र तू सांग ना देवेंद्र तू सांग ना तू सांग ना आमच्या घरातून साऱ्या बायकोला घेऊ शकलो नाही साक्रातीला साड्या सोयाबीन तुरी गेलो आमच्या घरातून साऱ्या घेऊ शकलो नाही सक्रात सड्या साड्या मुलांच्या शाळेची फी आमच्याकडे अजून बाकी पप्पा म्हणल्यावर मुलांची मागतो माफी कर्ज माफी कधी करणार राज्य आणि केंद्र तू सांग ना नरेंद्र तू सांग ना देवेंद्र सुसंग स्वरूप चंद्र सुसंग नायक नचर ना फडणवीस साहेब राज्यामध्ये कवर करता उद्धव डावलून केला तुम्ही पूडो होता सिंधे राज्यामध्ये कवर करता चबला डबलीचे धंदे शहना नाही कार कोणी सगळ्या का वेडे स्वामीनाथनचे पाठ नाही कर तुमच्या पाडे कुणाच पाठत हानूुक्क बनुनि धर्मेंद्रानुभूक बनून धर्मेंद्र तू सांग ना नरेंद्र तू सांग ना देवेंद्र तू सांग ना नरेंद्र तू सांग ना देवेंद्र तू सांग ना एकनाथ र तू सांग ना चित्र धन्यवाद